आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
बंटी पाटील साहेब तुम आगे बढोच्या जयघोषात, डॉल्बीच्या दणदणाटात, गुलालाच्या उधळणीत बिद्री साखर कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी जीवनदादा पाटील यांची निवड झाल्याबद्दल भव्य रॅली. बिद्री तालुका कागल येथील श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी भुदरगड तालुक्यातील कूर येथील माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील यांची आज निवड झाली. आज कारखान्याच्या सभागृहात झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत त्यांना या निवडीचे पत्र चेअरमन के पी पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. बिद्री साखर कारखान्याची सन दोन हजार तेवीस ते एकोणीसशे अठ्ठावीस या कालावधीसाठी निवडणूक झाली होती. त्यामध्ये मंत्री हसन मुश्रीफ, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, चेअरमन के पी पाटील, माजी आमदार कैलासवासी दिनकरराव जाधव, माजी आमदार बजरंग देसाई, शिवसेनेचे विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली महालक्ष्मी शेतकरी विकास आघाडीने सर्व पंचवीस जागा जिंकून सत्ता काबीज केली होती. या कारखान्याच्या निवडणुकीत आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी आघाडी घेत प्रचाराची धुरा सांभाळली होती. कोरी येथील त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते जीवनदादा पाटील हे या निवडणुकीसाठी इच्छुक होते, पण त्यांना थांबावे लागले होते. मात्र संधी देण्याचा शब्द आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी दिला होता. त्यामुळे त्यांची आज स्वीकृत संचालकपदी निवड झाली. या निवडीनंतर जीवनदादा पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी बंटी पाटील साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, जीवनदादा पाटील यांचा विजय असो घोषणांनी व फटाक्यांच्या आतिषबाजीत, गुलालाच्या उधळणीत व डॉल्बीच्या निनादात बिद्री साखर कारखाना ते कूर या गारगोटी राज्य महामार्गावर जीवनदादा पाटील यांची भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये महिलांनी जीवनदादा पाटील यांचे औक्षण केले, तर काही कार्यकर्त्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. रॅलीची सांगता झाल्यानंतर जीवनदादा पाटील म्हणाले की गेली पंधरा वर्ष बिद्री कारखान्याच्या माध्यमातून गेली पाच वर्ष मी सन एकोणीसशे दहा ते सन एकोणीसशे पंधरा या कालावधीमध्ये बिद्री कारखान्याचा संचालक असताना सभासदांना न्याय देण्याचे काम केले. माझ्याकडून जिल्हा परिषद मतदारसंघातील वाड्या वस्त्यावरील एक हजार नऊशे जणांना कारखान्याचे सभासद केले. लोकांचे शेअर्स आणि अडचणी सोडवण्यासाठी मी प्रयत्न केले. आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्याबरोबर एकनिष्ठ राहिल्याने हे पद मिळाले असल्याचे त्यांनी सांगितले. या रॅलीत भुदरगड तालुका काँग्रेस पक्षाचे नेते सचिनदादा घोरपडे, आजरा तालुका काँग्रेस पक्षाचे युवक नेते आणि पेरणोली गावचे उपसरपंच संकेतदादा सावंत, शिवसेनेचे नेते प्रकाशदादा पाटील, अविनाश शिंदे, कूर गावचे सरपंच मदनदादा पाटील आदी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आज पाहिलं तर गेली पंधरा वर्षे बिद्री कारखान्याच्या माध्यमातून गेली पाच वर्षे दहा ते पंधरा या कालावधीमध्ये बिद्री कारखान्याचं काम करत असताना सभासदांना न्याय देण्याचं काम गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये केलं. सचिन दादा, मी माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकोणीसशे सभासद बिद्री कारखान्याचे गोरगरीब जनतेपर्यंत वाड्यावाडी वस्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम मी माझ्या मतदारसंघापर्यंत केलं. लोकांच्या अडीअडचणी असतील, शेरसाच्या अडीअडचणी असतील, त्या सुद्धा सोडवण्याचं काम केलं. त्याचंच फलित म्हणून गेली दीड वर्षे आमचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील साहेबांना मी गेल्या दोन चार वर्षामध्ये माझं त्यांनी काम बघितलं. नागपूर पासून कोल्हापुरापर्यंत, कोल्हापूर गारगोटीपासून ज्या पदयात्रा काढल्या त्या पदयात्रामध्ये त्यांनी आमच्या कामाची पोच घेतली आणि त्यांनी ठरवलं की बिद्री का सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे आणि त्या निवडणूक जीवन मला फॉर्म भर म्हणले दीड वर्षापूर्वी आणि मी फॉर्म भरला. परंतु चार तालुक्याच्या क्षेत्र असलेल्या बिद्री सहकारी साखर कारखाना त्या तालुक्यामध्ये मला उमेदवारी देताना आमच्या नेत्याची दमछाक झाली. साहेब शेवटपर्यंत माझ्याशी ठाम होते, जीवनला कुठल्याही पद्धती उमेदवारी द्यायला लागते, मी त्याला शब्द दिला असा आमचे नेते के पी पाटील असतील, मुस्लिम साहेब असतील यांच्याशी कायम बोलत होते. पण अडी अडचणी मला थांबावं लागलं आणि दीड वर्षे आमचे सचिन दादा घोरपडे साहेब असते आणि मी प्रत्येक आठवड्याला साहेबांना याच्यामध्ये जायचं, साहेबांना काय वाटायचं आता हे जीवन आणि सचिन दादा ही आपली बिद्री कारखान्याचं हे म्हणजे कॉप संचालक मागे आलाय. पण आम्ही साहेबांना सांगितलं, प्रत्येक बोलले की आम्हाला माहिती आम्ही सांगितलंय के पी साहेबांना, मुस्लिम साहेबांना, परंतु साहेबांची एवढी चिकाटी पाहिली तर दीड वर्षाच्या कालावधीमध्ये तर साहेबांनी प्रत्येक वेळी के पी पाटील साहेब असो, केडीशी भेटले किंवा मुस्लिम साहेब असो, केडीशी भेटले की सांगायचं त्या जीवनची तेवढी निवड करा की गेली दीड वर्षे मी त्याला शब्द दिला आणि तिची निवड झाली पाहिजे, अशा प्रकारचं कायम त्यांचं म्हणणं होतं आणि आज ते साकार झालेलं आहे. माननीय आमचे गोकुळचे संचालक पाटील साहेबांच्या शशिकांत पाटलांच्याकडे लखोटा बंटी साहेबांनी काल दिला आणि ते स्वतः घेऊन आणि आज बिद्री कारखान्याच्या सर्व संचालकाच्या वतीनं या कारखान्याचे कर्तव्य चेअरमन के पी पाटलाच्या वतीनं ते आज आमची तिथं निवड करण्यात आली. आज मला अतिशय आनंद होतोय. मागची मागची परिस्थिती पाहिली तर माजी जिल्हा परिषद सदस्य पी डी पाटील मामा यांचं या मतदारसंघावर असणारे नेतृत्व, तसेच आमचे डेप्युटी सरपंच अण्णा तात्या असतील, तसेच माझे सहा भावंडांची सुद्धा साथ मला सचिन दादा मोठे आहे, माझ्या भावजाई पाच, माझी पत्नी सुद्धा त्यांची सुद्धा साथ मला मोलाची आहे. इथं आलेले संकेतदादा सावंत हे प्रत्येक वेळी आमच्या पाठीशी वसंतदादा ताकदीने असतात. म्हणजे अशा प्रकारचे युवक मी घडवण्याचं काम या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. आणि आज पाहिलं तर कुळ गावची सुद्धा टीम पाहिली, सगळी युवक टीम आहे, सगळी जवळजवळ आता दहा बारा सरपंच युवक मध्ये आम्ही केलेला आहे. म्हणजे असे प्रत्येकाला संधी देण्याचं काम मी या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक गाठलेली आहे, त्या निवडणुकीमध्ये साहेब कोण उमेदवार देतील सचिन दादा त्याच्या पाठीशी ठाम राहून महाविकास आघाडीचं सर्वच उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी रात्रीचा दिवस करूया अशा प्रकारचा शब्द मी आपणाला देतो. तसेच आमचे सरपंच मदनदा पाटलांची सुद्धा, मोहन पाटलांची, उदय पाटलांची, संजय पाटला, विक्रम पाटलांचा सुद्धा मला आर्थिक पाठबळ सगळंच माझ्या पाठीशी ताकदीने आहे, त्यामुळे त्यांचं सुद्धा आभार मानतो. हॅलो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.